पाणी आणि पातळपणा आणि देव आणि भक्त यांचा घेतो इतकं अनन्यता आहे. एकाच्या आणि एकामुळे दोघाचा नाश होत असतो. ध्यानात ठेवा. याच्यातून देव गेल्यावर किती वेळ ठेवतात याला? नाही, राजा जरी मेला तरी, अरे दशरथ राजा मेळा तेलाच्या द्रोणीमध्ये ठेवलं होतं 6 दिवस. हां, कशामुळं? ते अंग सुजत नाही म्हणून त्यावेळेला होतं. आता काही इंजेक्शन मी असतील, जाऊ द्या, चला.
चेतवनी योगाग्नी देह जाळीने ते अक्षरी लोकालोकी झाडा घेऊन सौमित्राशी भेटेन.
हा, माझं एकच कर्तव्य राहील, जिथं लक्ष्मण आहे तिथे जायचं आहे. लक्षात घ्या, कुठं जाणार? लक्ष्मण जिथे आहे तिथे तिथं जायचं आहे. कारण लक्ष्मण आणि मी एक आहे, दोन नाही. साखर सरली तर गोडी सरते, आलं लक्षात? आणि गर्भवती गेली तर मधलं मारावं लागत नाही, आपण मोत्यामध्ये असं आहे. तसं देवभक्त दोन्ही एकरूप झाले. ध्यानात ठेवा. देवते संत, देवते संत भगवान बोलायला लागले. कोणाला म्हणतात? सुग्रीवाला. कोणाबद्दल? लक्ष्मणाबद्दल. काय म्हणतात बापू?
जेथे गेला लक्ष्मण
बरं
तेथे सोयी जाईना, प्राण न राहती अर्ध क्षण करीन गमन सांगाते.
लक्ष्मण गेल्यावर येत असल्या, आज जेवल्यावर उद्या जे तर भूक जाती नाही. नाही, आज जेवलो आपण इथे तर भूक कवापासून जाते? सांच्यापासून, मग पुढे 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 जाते दमो दमन. अरे घासा परत भूक जाते बरं का. त्याचं नाव क्रिया आहे. क्रिया म्हटलं की महाराज हे तर त्याचा परिणाम प्राप्त होत असतो. लक्ष्मण गेला तिथे जिथं माझं अस्तित्व उरलं नाही, मी पण गेलो असं ठरवा तुम्ही जिथं मनामध्ये. भगवान सुग्रीवाला बोलतात, बोला.
जेवी सूक्ष्म काष्ट जळे सर्वांग माझे तेवी होरपळे, गात्रे विकळ झाली सकळे शरीर चळचळा कापत.
काष्टे जळे होरपळे शरीर. हा महाराज, हे तर अवस्था आहे. हे शरीर तरतर कापालं की नाही, अवस्था आहे. हा अवस्था केव्हा निर्माण होते? अंगाला आल्याशिवाय अवस्था निर्माण होत नाही. हे वाजलेलं कव्हा कळतंय? अंगाला लागावं याच्या तव्हा कळतंय. येत असल्या प्रकारचं तोपर्यंत कळत नाही. येती अंगा वसती लक्षणे, अंतरी देवे धरिले ठाणे, आपणच येते तयाच्या गुणे, येणे जाणे खुंटे वस्तीचे. अंगाला आल्याशिवाय कसं कळल देत असल्या प्रकारचं? लोकांचं पाहून कळतं का? पहिल्यांदा बाळांते होऊ लागली, बाई रडू लागली. आलं का लक्षात? गल्ली जागी झाली इतकी रडली.
भगवत कृपेनं पहाट पहाट येतो का मुलगा झाला. शेजारीला बाई राहत होती मायासारखी, तिला तो प्रसंगच नव्हता. जन्म गेला 60-65 वर्ष झाले, लेकरू नाही बाळ नाही. म्हणजे गंगूबाई काय राहते तुमची पोरगी, कोण होतं की माय काय लढली गं, काय लढली? म्हणजे नाही हो ताई, माझी मुलगी होती म्हणली, आणि बाळांतिनीचे पोट दुखू लागलं, झाली प्रसूत, मुलगा झाला म्हणली, चांगलं झालं बरं का. माझं हे पोट दुखतंय माय म्हणली, पण ती इतकं लढत नाही मी. का न दुखतंय ताई तुमचं पोट? लाई पीठ खाली आलं. आता लाई पीठ खाली असं पोट कोणी कर. आणि बाळात पण आमचे गुरुजी सांगा बरं का, माझा अधिकार नाही, मी बी म्हातारा झालो आता, सांगाय काही घोर नाही बरं का. फिट बसत असलं तर आहे की नाही? बोला.
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणे न घडे सर्वता, तुझा विन राज्य भोगिता महादोष माता वाजतीय.
तुझं विन महादोष माथा वाद. महाराज पाप किंवा पुण्य आपण होऊन इकून येऊन इकडं लागत नाही, कर्तव्यातून लागतं. केले कर्म झाले.
तेची भोगाली
हे तर सांगायचा मुद्दा आहे. सुग्रीव म्हणतोय देवा तुम्ही जा म्हणता, घराकडे जा म्हणता, लक्ष अरे बिभीषणाला घेऊन जा. हे बोलणे न घडे सर्वथा, तुझ विन राज्य भोगिता महादोष माथा वाजती. संसार करायचा नाही देवाशिवाय. ज्ञानोबारायनं हरिपाठाच्या पहिल्या अभंगाच्या पहिल्या चरणात लिहिल्या असोनी संसारी.
जीव वेग करी.
तोंडानं भजन करायचं असलं त्या माणसाला संसार करायचा अधिकार आहे. कोरा संसार केला तर मसनात जावं लागते. हा, आणि म्हणून राज्य जरी मला मिळालं.